नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आपण सोनार पाड्याला. सोन्याच्या दुनियेत म्हणजेच आपला सोनार पाड्याचा मोठा सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, याला बघण्यासाठी कशी काय तयारी असणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. याच्या पुढच्या व्हिडिओंची तुम्हाला नोटिफिकेशन भेटणार नाही, कारण का दिवसातनं आपण तीनच व्हिडिओची नोटिफिकेशन माणसांना देऊ शकतो. तर चला जाऊया. याच्यानंतरचे पण व्हिडिओ खूप सारे पडणार आहेत मैदानाच्या, त्या पण बघा. आता आपण बघूया चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्याची तयारीला. मित्रांनो, सोन्याची तयारी ऑलमोस्ट कंप्लीट हो होतच आली आहे. अजून जयदादा पण रेडी होतील थोड्या वेळानंतर आपल्याला मैदानामध्ये पण बघायला भेटणार आहे. चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, वडकीच्या मैदानात आपल्याला बघायला भेटलेलं पन्नास पन्नास नंबर, जो की मराठीमध्ये टाकलेला होता. त्याच्यानंतर मुंबई बिंजोरला ज्या नंदीने संपूर्ण मनाच्या म संपूर्ण लोकांच्या मनावर अधिराज्य केलेलं असं आपला बावऱ्या पन्नास पन्नास, त्याच्या पण अंगावरती पहिल्यांदाच मराठीमध्ये अंक असं टाकण्यात आला होता, जो की होता काकडवालचा अड्डा. आणि काकडवालच्या अड्ड्यानंतर आपल्याला सोन्याच्या पाठीवरती देखील मराठीमध्ये बघायला भेटतं. इतर नंदींच्या पण आपण बघतो इंग्लिशमध्ये टाकलं असं, पण आज मराठीमध्ये सोन्याचे देखील पाठीवरती टाकले. शंभर टक्के आज बावऱ्याची कमी भासतच असेल. जयदादा पण आलेले आहेत ना. मित्रांनो, तसंच मागच्या साईडला बघा, प्रजासत्ताक दिनानिमित्त जो आपल्या <clears throat> भारताचा झेंडा तो देखील काढण्यात आलेला आहे आणि एकदम सोन्या सजून कडक झालेला आहे. थोड्याच वेळानंतर मैदानामध्ये येणार आहे. मैदानामध्ये बघण्यासारखं असेल सोन्यास. गेल्या वर्षी देखील एक तुफानी वेगाची शर्यत झाली होती आणि शंभर टक्के सोन्याने ती विजय केली होती. अशा कित्येक तरी शर्यतीमध्ये सोन्याचं अधिराज्य आहे आणि कित्येक तरी मैदानामध्ये सोन्याने कित्येक तरी मैदानामध्ये सोन्याने आपलं एवढं संकेत मला डिस्टर्ब करते. <laughs> कडक कडक. मित्रांनो, समोरच्या साईडला बघा, आपला छोटा सोन्या उर्फ सुंदरची देखील तयारी चालू आहे. माहित नाही आता काय साज सजावट असेल, रांग रंगरंगोटी असेल. जयेश दादा संपूर्ण दावणीचे करता धरता जयदादा देखील समोरच्या साईडला आहेत. आता थोड्या वेळानंतरच आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटेल. छोटा सोन्या पन्नास पन्नास असेल आपला चतुर्थ हिंद केसरी बिंजोडचा बादशाह मोठा सोन्या, ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं बंदीच्या कालामध्ये, ज्या नंदीची संपूर्ण म्हणजे सर्वात जास्त चर्चा झाली, असा आपला चतुर्थ हिंदी केसरी सोनारपाड्याचा मोठा सोन्या.
मित्रांनो, मोठा सोन्या रेडी होतोय आणि जरी पण कॅमेरा समोर तुम्हाला दिसत असेल तरी कॅमेरा मागचा चेहरा आपला विजूनाना मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं विजूनानाला. अशा मोठ्या मोठ्या शर्यती त्यांनी करून आणलेल्या. ज्या ज्या वेळेस सोन्या बॅकफूटमध्ये होत्या त्या त्यावेळेस विजय नानाचं एक मोठं योगदान आहे. तसेच आपले बाबा देखील आले. मागच्या वर्षी पण बाबाच्या पण एक बाहेर घेतली सव्वीस जानेवारीला, एक चांगली चांगला प्रतिसाद बघायला भेटलेला. मित्रांनो, ऑलमोस्ट सोन्याची सहा सजावट झालेली आहे. संकेत त्याला गाजर खाऊ घालतोय. एक फेऱ्यासाठी पलवण्याच्या अगोदर एक चांगलं आहार देखील तेवढंच इम्पॉर्टंट असतं, कारण का बऱ्याच टायमानंतर म्हणजे काही तासानंतर सोन्या फेऱ्याला पळणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला त्याला काहीतरी खायला वगैरे द्यायचं असतं आणि फेऱ्याला पळा पळाल्याच्या नंतरच मग त्याच्यानंतर खायला खायला देतात. त्याच्यामुळं आताच त्याला भरून वगैरे येतं. संकेत संकेतची मेहनत देखील तेवढीच आहे प्रत्येक नंदीला घडवण्यामागे. संकेत कुठला बैल आहे हो?
हे लक्ष्मण ड्रायव्हरचे एक, त्याचं नाव हरणे आहे.
मित्रांनो, दरवर्षी लक्ष्मण ड्रायव्हर एक वेगवेगळे नंदी उतरवतो, तसंच हरण्या देखील उतरवलाय. गेल्या वर्षी आपल्याला भुंगा आणि फायर बघायला भेटलेला. आता आता देखील एक नंदी बघायला भेटला.
मित्रांनो, समोरच्या
हरण्या आहे लक्ष्मण ड्रायव्हर यांचा आणि पाखरे. गेल्या वर्षी भुंगा आणि फायर उतरवलेला. दोन्ही नंदी आपले मिलिंद शेट यांच्याकडे आहेत. हरणे आणि पाखरे देखील मैदानामध्ये आज येणार आहेत. माहीत नाही शर्यत होते का काय, पण नक्कीच लक्ष्मण ड्रायव्हर एक चांगली चांगली नंदी घडवत असतो. मित्रांनो, छोट्या सोन्याचे पण मस्त पेंटिंग वगैरे काढून घेतात. आपला भारताचा झेंडा एक अभिमानाची गोष्ट आहे. ज्या ज्या धर्तीवर आपण जन्मलो, ज्या धर्तीने आपल्याला शिकवलं, या हा नाद टिकवायचं शिकवलं, अशा धर्तीला प्रणाम आणि एक चांगली रिस्पेक्ट देऊन जोंट्या तसेच मोठा सोन्या आपला पन्नास पन्नास याच्या देखील पाठीवरती गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण बघायला भेटतं. समोरच्या साईडला भाई संकेत भाई नमस्कार. संकेत शेट, काय बिझी नुसता,
काय नाही, लाईव्ह चालू गेली ती.
कसं काय असणार आहे आपल्या छोट्या सोन्याचं नियोजन वगैरे? पाठीवरती काय लिहायचं आहे?
आज सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत आणि एक साईडला बावऱ्याचा भावपूर्ण श्रद्धांजली देणार आहे.
बावऱ्याबद्दल काय?
काय सांग?
बावऱ्याच्या आठवणी कायम आपल्या मनामध्ये राहतील. एक बावरे म्हणजे असा एक नंदी होता ज्याने संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला जसं सातारा एक्सप्रेस बलमाची एक भूमिका त्याला भेटली होती की त्याप्रमाणे पलत आहे. आज तो आपल्यामध्ये नाही आहे. त्याची आठवण म्हणून पण आपल्या छोट्या सोन्याच्या पाठीवरती आपण त्याची आठवण काढतोय.
नक्कीच बावऱ्याला भावपूर्ण श्रद्धांजली देणार आहे आपण छोट्या सोन्यामार्फत. आणि बावऱ्याबद्दल बोला तर मागच्या वर्षी भुंगासोबत सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याला पळालेला चांगला असा आणि तेव्हा नावारूपाला आलेला, तर नक्कीच आम्ही सर्वजण मिस करतो त्याला.
हम्म, बरोबर. अ, दादा, आज सोन्याचा मोठा मोठा फेरा आहे, अ, फेऱ्याबद्दल थोडंसं काहीतरी सांगा ना.
अ, बैल चांगला आहे सोन्याला, नावाजलेला बैलला आणि सर्वांना एक्सायटेड आहे की फेरा कोणासोबत आहे, तर मैदानात सर्वांना बघायला भेटेल. आता सांगितलं तर मग मजा राहणार नाही.
ते पण आहे मित्रांनो, थोड्या वेळानंतर अ, आपल्याला बघायला भेटणार आहे फेरा. अ, कोण नसणार आहे काय सांगू शकता का, सांगशील का? म्हणजे वाटतंय का लोकांना अशी, म्हणजे
नाही, जे लोकांना वाटते ते नाहीच आहे.
असं असं म्हणजे <laughs> एक एक्साइट एक्साइटमेंट वाढवतोय संकेत, कारण का एक वेगळाच तुफानी फेरा बघायला भेटणार आहे. एक ज्या नंदीची चर्चा होते तो असू शकतो, नसू शकतो. <laughs> भाई काय इंटरेस्टिंग आहे ना का सगळा?
जे दोन गेस केल्यात ना ते दोन्ही पण नाही आहेत. जे प्रेक्षकांनी जे दोन गेस केल्यात बैल ते दोन्ही पण नाही आहेत.
हम्म ओके, तर बघा आता तुम्हाला हिंट भेटली असेल कोण आहे याच्या, मला तर समजलं आता कोण आहे, तर बाकी तुम्हाला, तुम्ही हुशार आहेत, तुम्हाला तर माहिती. चला मित्रांनो, म आपला सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या तर सज्ज होतोय. आणखी नंदी येणार आहेत तिकडनं, कॉकटेल येतोय, मथुर येतोय, अजून बरेचसे असे पिस्टन येतोय, पिस्टन बावीस अकरा सोन्या येतोय. आता माहीत नाही आपल्याला बक्कासूर येतोय की नाही, घोटचा सर्जा येतोय की नाही. इंटरेस्टिंग असणार आहे. सगळे नंदी आपलेच आहेत आणि एक ज्या काही न शर्यती होतील, फेरे होतील, ते आपल्याच नंदीसोबत होतील. तर शुभेच्छा देऊया सोन्याला देखील. आणि बाकीच्या व्हिडिओंची तुम्हाला नोटिफिकेशन नाही येणार, पण नक्कीच आपल्या चॅनलवर पडलेले असेल, जाऊन सगळ्यांनी चेकआउट करा. कारण का तिकडे नेटवर्क नसला ना तरी पण भैया भाई मी दोन्ही सिमला एकदम अनलिमिटेड रिचार्ज करून ठेवले. सगळीजणं हळूहळू येतात.
तिथं असं आहे साईडला गवलं लावला ना बस खाली.